हे समजा तू मुद्दाम करतेस ना रेशमे?
मुद्दाम? अरे मुद्दाम का करीन मी? आता मी वही मागितलं, तिनं बी वही मागितली, तरी बी मी तिला म्हणलं होतं की तूच लिही, तीच नको म्हणली. आता तूच सांग, ह्यात मी काय मुद्दाम केलंय?
दहावी तुकडी अ मधील जी मुलं इतर तुकडीमध्ये आहेत त्यांना परत दहावीत आणून जी मुलं आठवीला इतर तुकड्यामध्ये होती त्यांना पुन्हा त्याच तुकडीत पाठवण्यात येत आहे.
यो आमच्यावर अन्याय नाही का सर? म्हणजे असं अचानक अ मधनं उठवायचं आणि ड मध्ये बसायचं?
अभिजित, हा प्रश्न विचारण्याचा कुठलाही नैतिक अधिकार तुला नाही, कारण तुझं नाव या यादीत नाहीये, बरोबर ना?
तर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणायचं माहित आहे ना, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. मग तो कुणाबरोबर झाला तरी आपण का सहन करायचा ना?
पुढचं बोललीस ना तर जीभच हसडीन बघ. माझ्या नादी तू लागूच नकोस. पल्ली नको समजूस मला. मी गप आहे तवर गप आहे, कळलं ना काळे? ए बया केवडा, तू थांब जबर इथंच, नाहीतर याच्या डोसक्यावर परिणाम होयाचा.
तुमचा प्रत्येक शब्द त्यांचं भविष्य आणि तुमची पात्रता ठरवत असतो. त्यामुळे शब्द जरा जपून वापरा.